या घटनेत माझं या डोळाची नस कट झाली मेंदूतून जी येते ते, आणि त्यामुळे मला या डोळ्याने दिसत नाही आणि डोक्यात तीनशे टाके आहेत.
हं. अच्छा.
मी यावेळेस त्यावेळेस पावणे तीन वर्षाचा होतो आणि त्या घटनेच्या वेळेस दोन हजार आठ मे दोन हजार एक साली ती घटना घडली. तर त्यावेळेस
म्हणून आजी म्हटली आप्पाला, मग आप्पा नाही का तिकडून पळत आले. वाघ ऊसात चालला होता, तेवढ्यात आप्पाने कुदळ मारली ऊसात वाघाला. वा वाघाने नाही का मला सोडलं.
नमस्कार, आपण आत्ता ओतूरमध्ये आहोत आणि ओतूरची ही सगळी ऊसाची शेती आहे, कांद्याची शेती आहे, पूर्ण घरांच्या बाजूचं सगळं आवार आहे ते तुम्ही बघताय. आणि माझ्या सोबत आत्ता आहे कौस्तुभ बटवाल.
हो.
कौस्तुभ, अ, तुझ्याशी बोलायला आम्ही खास ओतूरपर्यंत आलेलो आहोत. याला कारण सुद्धा तेवढंच आहे, अ, कारण अ, तू तीन वर्षांचा होतास तेव्हा तू बिबट्याशी झुंज दिलेली होतीस आणि त्याच्यातून तू वाचलास आणि त्याच्यानंतर तुझ्या लहानपणापासून ते आत्तापर्यंत तू हा सगळा संघर्ष बघतोयस.
हो हो हो.
नेमकं काय झालं होतं दोन हजार एक साली?
तर आमच्या घरात भुई घालायचं काम चाललं होतं.
हं.
संध्याकाळी साडेसातच्या दरम्यानची घटना आहे. तर आई नळावरनं पाणी आणत होती आणि मी तिच्या मागे तांब्या घेऊन पाणी आण आणत होतो.
हं.
तर आई पुढं निघून गेली आणि मी मागं राहिल्यामुळं तो पाणी प्यायला आला होता त्यावेळेस संध्याकाळी साडेसातच्या वेळेस.
संध्याकाळच्या वेळेला.
तर त्यांनी माझ्यावर झडप घातली आणि मला इथून ते इकडे या या शेतात घेऊन चालला होता तो.
हं. हं.
तर त्या याच्यात माझ्या हाताला तांब्या पडल्यामुळं आमची आजी घराबाहेर असल्यामुळं तिला आवाज आला.
हं.
तिने बोंब ठोकली का मुलाला चोरट्यांनी पळवलं.
हां. हां.
मग त्यानंतर वडिलांच्या हातात कुदळ होती, ते तसेच शेजारच्या रानात पळाले माझ्या मागे.
हं. हां.
तर त्यांना काही मी भेटलो नाही. तर तो मला केळीच्या ऊस शेतातून ऊसात घेऊन चालला होता.
हं.
तर त्यावेळेस वडिलांचा आणि त्याचा सामना बांधावर झाला.
हं.
वडिलांनी लांबून कुदळ फेकून मारली, त्यांनीच मला सोडलं.
हं.
त्या घटनेत मग आजीने मला घरापर्यंत आणतपर्यंत तिची अख्खी साडी रक्ताने भरली होती. हा डोळा कट होऊन इथं आला होता माझा आणि इथं कुठंच घेतलं नव्हतं मला त्यावेळेस.
हं.
डायरेक्ट पुन्हा हॉस्पिटलला होतो सहा महिने ॲडमिट. तर या घटनेत माझं या डोळाची नस कट झाली मेंदूतून जी येते ते, आणि त्यामुळे मला या डोळ्याने दिसत नाही आणि डोक्यात तीनशे टाके आहेत.
हं. अच्छा, म्हणजे खूपच गंभीर असा हल्ला, बिबट्याचा हल्ला होता आणि त्याच्यातून तू वाचलास हीच फार मोठी गोष्ट आहे.
हो हो हो
अ, तुझ्या आजीनी, तुझ्या वडिलांनी प्रसंगावधान दाखवलं म्हणून हे सगळं झालं.
हो.
पण तू इतका लहान होतास तेव्हा, अ, पावणे तीन वर्षांचा होतास, तुला काहीतरी आठवतंय का?
हो. नाही, मला काय आठवत नाही.
या घटनेबद्दल.
अच्छा. पण मग नंतर जसं जसं तू मोठा होत गेलास तसं तसं तुला त्याचं गांभीर्य कळत गेलं.
हो, समजायला लागलं.
बरोबर. आम्ही तुझा इंटरव्ह्यू घेतला होता तेव्हा काही दिवसांनी, काही वर्षांनी, आणि तेव्हा तू तुझ्या आजीनी जे सांगितलं ते आम्हाला सगळ्यांना सांगितलं होतंस.
हो. हो. हो.
पण मला सांग कौस्तुभ की तुझ्या चेहऱ्यावर बिबट्याने झडप घातली असणार आणि त्याच्यामध्ये तुझ्या डोळ्याला इजा झालेली आहे.
हो.
काय काय उपचार करावे लागले?
त्यावेळेस भरपूर उपचार झाले, प्लॅस्टिक सर्जरी वगैरे झाली. हे हाड पण कट झालेलं आहे, ते हाड पण त्यांनी दुरुस्त केलं. परत परत आत्ता एक प्लॅस्टिक सर्जरी सांगितली होती त्यांनी, पण तिचा खर्च भरपूर असल्यामुळे आम्ही विचार सोडून दिला तो.
हं. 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 पण तुझ्या एका डोळ्याने तुला दिसत नाहीये आत्ता सुद्धा, आणि बिबट्याचा हल्ला किती गंभीर असतो, म्हणजे प्राणघातक तर असतोच, पण ज्याच्यावर बिबट्या हल्ला करतो ते किती केवढ्याला पडू शकतं हे खरं तर आपण बघतोय.
हो, नाही. आणि पहिली घटना आहे माझी आपल्या तालुक्यातली, जुन्नर तालुक्यातली पहिली घटना माझी.
हा, जुन्नरमध्ये, ओतूरमध्ये तुझ्यावर हा हल्ला झाला.
हो, ओतूरमधली.
मला सांग, तू लहानपणी सगळं बघितलेलं आहेस आणि मोठा झालास तरी सुद्धा बिबट्याच्या हल्ल्यांची ही जी समस्या आहे ती अजिबातच सुटलेली नाहीये.
हो. नाही, चालू आहे.
म्हणजे पिंपरखेडमध्ये हल्ले झाले, पारगावला असंच तुझ्यापेक्षा थोड्याशा मोठ्या मुलावर हल्ला झाला आणि त्याच्यात त्याचा बळी गेला.
हो.
काय वाटतं तुला या सगळ्या संघर्षाबद्दल?
नाही, थांबायला पाहिजे ही स- घटना थांबायला पाहिजेत. नाहक जीव जात आहेत लहान मुलांचे, आणि आमच्या भागात भीतीदायक वातावरण सध्या निर्माण झाले बिबट्यांमुळे, तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म,
सरकारने उपाययोजना केल्या पाहिजे याच्यावर ठोस.
हम्म, हम्म. अजून सुद्धा तुम्ही आता तुमचं जे घर आहे ते शेताला लागून आहे आणि आता संध्याकाळच्या वेळेला आपण आपल्याला जाणवतंय की किती सामसूम होते.
हो. हो. हो.
अजूनही भीती वाटते का की अशा पद्धतीचं काहीतरी होऊ शकते, गंभीर घटना, आपल्याला सामोरं जावं लागू शकतं?
हो, होऊ शकते. आमच्या इकडे आठ साडेआठच्या दरम्यान ब दिसतात लोकांना, बरेच लोकांना दिसतात बिबटे.
हम्म, हम्म,
सहापर्यंत सकाळी त्यांचा संचार असतो शेतामध्ये.
हम्म.
कधी कधी तर हे रोडच्या रोडवरच येऊन बसतात रात्रीचे.
आणि ज्यांच्यावर असे हल्ले होत आहेत, जे सुदैवाने वाचतात, तर त्यांच्याबद्दल काय करायला हवं? तुला कोणत्या प्रकारची मदत अपेक्षित आहे?
मॅडम, माझं मेकॅनिकल इंजिनिअरिंग शिक्षण पूर्ण झालेलं आहे. तर मला जॉब मिळवण्यासाठी भरपूर हे येत आहे, अडचणी येत आहेत डोळ्यामुळं, त्या फील्डमध्ये होत नाही मेडिकलमुळं.
हम्म, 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 हम्म,
तर माझी अशी एक विनंती आहे सरकारला का मला जॉबमध्ये सरकारी जॉबमध्ये घ्यावं.
हम्म, हम्म.
वन विभागामध्ये जर नोकरी मिळाली तर माझ्यासाठी खूप म्हणजे चांगलं होईल ते.
आता दोन हजार एक मध्ये तुझ्यावर हा हल्ला झाला, त्याच्यानंतर आता चोवीस वर्ष जवळजवळ झालेली आहेत आणि तुला कशा प्रकारची मदत या काळात सरकारकडून मिळाली किंवा अजून मिळाली पाहिजे?
हो. हां. नाही, मदत त्यावेळेस भेटली नव्हती. त्यावेळेस किती तीन टप्प्यात प- किती पंधरा हजार का वगैरे भेटले होते, पण मला चार लाख रुपये खर्च आला होता अंदाजे त्या काळात.
हम्म.
मग त्यानंतर काही मदत भेटली नाही.
हम्म.
त्यावेळेस अशोक खडसे साहेब होते, तर त्यांनी स्वतः दहा हजार रुपये त्यांचे मला दिले होते उपचारासाठी, पण शासनाची काही मदत मिळाली नव्हती.
हम्म. हम्म. लहानपणी तुझ्या बाबतीत ही जी घटना घडली त्याच्यामुळे तुझं आयुष्य कसं बदललं, तुला काय वाटतं?
हो. नाही, या डोळ्यामुळं डोळ्यांनी दिसत नाही ना, त्यामुळं भरपूर अडचणी आल्या, अजूनही चालू आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
ते शिक्षणात पण आ- भरपूर अडचणी आल्या.
हम्म.
आणि हे तो जवळपास पावणे चार चार लाख रुपये खर्च फेडायला घरच्यांना अं, दहा पंधरा वर्ष गेले ते कर्ज फेडतपर्यंत.
हम्म. हम्म. बरोबर.
त्यामुळं अं, भरपूर असं म्हणजे संघर्षमय जीवन झालं.
बर. आणि तुझ्या आई आजीनी प्रसंगावधान दाखवलं, वडिलांनी सुद्धा झुंज दिली, पण अ, तू सुद्धा बिबट्याच्या तावडीतून सुखरूप बाहेर निघून आलास आणि तू आता निर्धोकपणे जगतो आहेस.
हो. हो.
म्हणजे काही अडचणींचा सामना तू नक्की करतोयस, पण तू इंजिनिअरिंग केलेलं आहेस आणि तू त्या ह्याच्यातच अडकून पडला नाहीस, तर तू तुझं आयुष्य पुढे सुरू ठेवलंयस.
हो. हो.
त्यामुळे तुझ्या हिमतीला एकतर दाद द्यायला पाहिजे कौस्तुभ. आणि तुला पुन्हा भेटून आणि तुझ्याशी बोलून खूप बरं वाटलं.
हां.
आणि तू जे सांगतोयस की सरकारनी मदत करायला हवी, अ, वेगवेगळ्या पद्धतीनं सपोर्ट करायला हवा, हा तुझा निरोप आम्ही सगळ्यांपर्यंत पोचवू.
हो.
अ, ओतूरहून मी आरती कुलकर्णी, माझ्या Shekru या यूट्यूब चॅनेलसाठी.